नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय चौथं, ज्ञान बिरह कौ अंग. भाग आपण एकोणपन्नासावा ऐकणार आहोत. त्यासाठी आपण दोहे घेतोय सात आणि आठ. शिष्याचा उद्धार केव्हा होतो ते कबीर सांगतायत दोह्यातूनच अर्थात. तर प्रथम आपण सातवा दोहा ऐकूयात.
गुरुदाधा चेल्या जल्या बिरहा लागी आगी, तिणका बपुडा उबऱ्या गली पुरे के लागी, गली पुरे के लागी. गुरुदाधा चेल्या जल्या बिरहा लागी आगी, तिणका बपुडा उबऱ्या गली पुरे के लागी, गली पुरे के लागी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. दाधा, दाधा म्हणजे दग्ध केला. जल्या, जल्या म्हणजे जळला. तिणका गवत. गली आधाराने. याचा अर्थ ऐकूयात. गुरूंनी प्रेमाग्नी प्रज्वलित केला आणि त्या विरहाग्नीत शिष्य जळून गेला. अहंकारापासून मुक्त झालेला, गवतासारखा हलका झालेला आत्मा पूर्ण ब्रह्माशी एकरूप झाला. सद्गुरू प्रेमाग्नी प्रज्वलित करतात तेव्हा शिष्याच्या हृदयात विरहाग्नी प्रज्वलित होतो. तो परब्रह्माशी एकरूप होण्यासाठी व्याकुळ होतो आणि त्या विरहाग्नीत त्याचा अहंकार जळायला लागतो. अहंकारामुळेच तो परमात्म्यापासून वेगळा झालेला होता. अहंकाराच्या ओझ्यानेच तो संसाररूपी समुद्रात बुडत होता. आता अहंकारच जर नाहीसा झाला तर तो गवतासारखा हलका होऊन त्या भवसागरात तरंगायला लागलाय. आता हा भवसागर पार करणं सोपं होऊन जातं. आता बुडण्याची भीतीही राहत नाही. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
ज्ञानाग्नी गुरुनी पेटविला, शिष्य जळे विरहाग्नी, गवता समतो होऊनी हलका, पूर्ण ब्रह्मचे होई, पूर्ण ब्रह्मचे होई. ज्ञानाग्नी गुरुनी पेटविला, शिष्य जळे विरहाग्नी. गवता समतो होऊनी हलका, पूर्ण ब्रह्मचे होई. पूर्ण ब्रह्मचे होई.
पुढे कबीरांनी सद्गुरूंना शिकाऱ्याच्या रूपात प्रस्तुत केलेलं आहे. ऐकूयात आपण आठवा दोहा.
आहेडे दौलाया, मृग पुकारे रोई. जाबन में क्रीला करी, दाझत है बन सोई. दाझत है बन सोई. आहेडे दौलाया, मृग पुकारे रोई. जाबन में क्रीला करी, दाझत है बन सोई. दाझत है बन सोई.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. आहेडी, आहेडी म्हणजे शिकारी, दव दावाग्नी, दाझत जळत, क्रीला क्रीडा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. गुरुरूपी शिकाऱ्याने मायेच्या विषयवासनायुक्त वनात ज्ञानरूपी अग्नी प्रज्वलित केला. त्यामुळे जीवरूपी मृग दुःखी झालं, कारण त्यांना वाटायला लागलं की ज्या वनात आपण क्रीडा करत होतो आणि सुखोपभोग प्राप्त करत होतो तेच वन आता जळायला लागलेलं आहे. हरणाची शिकार करण्यासाठी शिकारी वनालाच आग लावून देतात. त्यामुळे हरणं त्या वनातून बाहेर येऊन शिकाऱ्याच्या सम्मुखच उभे राहतात. मग शिकारी बाणांनी त्यांना लक्ष्य बनवतो. याचंच रूपक कबीरांनी केलेलं आहे. सद्गुरूंना जीवांना मायारूपी संसारातून बाहेर काढायचं आहे, पण जीव तर या मायारूपी संसारात खोलवर रुतलेले आहेत. त्यांना बाहेर काढण्यासाठी हे संसार वनच जाळून टाकावं लागतं आणि सद्गुरू तेच कार्य करतात. हे ज्ञानाग्नी प्रज्वलित करून शिकाऱ्याप्रमाणे हे संसार वन जाळून टाकतात. ज्या वनात क्रीडा केली ते वनच राहिलं नाही, म्हणून जीवरूपी हरणं दुःखी होतात. वनातून बाहेर आल्यावर ती अलगदपणे सद्गुरुरूपी शिकाऱ्याच्या हातातच पडतात आणि मग मग सद्गुरू एका बाणातच त्यांचा वेध घेतो आणि हा बाण असतो तत्वमसी मंत्राचा. ते ब्रह्म तूच आहेस ह्या मंत्राचा बाण लागताच जीव त्या परमात्म्याशी एकरूप होतात. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
ज्ञानाग्नी गुरुनी पेटवला, जीव मृग रडती ते. ज्या मायावनी केली क्रीडा, जळूनिया जाते ते, जळूनिया जाते ते. ज्ञानाग्नी गुरुनी पेटवला, जीव मृग रडती ते. ज्या मायावनी केली क्रीडा, जळूनिया जाते ते, जळूनिया जाते ते.
ह्या मराठी साखीबरोबरच आपण आपला आजचा एकोणपन्नासावा भाग संपवणार आहोत.